मिनिटाचा आहे.
त्या चिमुकलीचे वडील निराधार आणि अत्यंत गरीब होते. फुगे विकून तिचे वडील कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवत होते. ती आपल्या आईवडिलांसह रात्री एका शॉपिंग सेंटरच्या बाहेर बंद दुकानासमोर झोपली असताना आरोपीने तिला उचलून बेसमेंटमध्ये नेले व तिच्यावरती पाशवी बलात्कार केला. ती ओरडेल म्हणून तिचे तोंड दाबून तिचे डोके सिमेंटच्या पायरीवर आपटून आपटून तिला ठार मारले. आरोपी मुलीला उचलून नेत असतानाची घटना CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाली होती. हा आरोपी त्या मुलीच्या आईचा नातेवाईक होता. त्याच्या लग्नाला मुलीच्या आईनं नकार दिल्यामुळे चिडलेल्या आरोपीनं बदला म्हणून तिच्या मुलीला लक्ष्य केले आणि तिचा निर्घृणपणे खून केला. न्यायालयानं या अतिशय गंभीर घटनेचे महत्त्व ओळखून तात्काळ खटला सुरू केला आणि 23 दिवसात फाशी सुनावली गेली. ही खरंच अभिनंदनीय बाब म्हटली पाहिजे. इंदूर सत्र न्यायालयानं एक नवा विक्रम प्रस्थापित केला आहे. इंदूर येथे गेल्या 19 एप्रिल रोजी घडलेल्या 4 महिन्याच्या चिमुकलीवरती बलात्कार करून नंतर तिचे डोके ठेचून तिला ठार मारणारा आरोपी नराधम नवीन गडके याला इंदूरच्या विशेष न्यायाधीश श्रीमती वर्षा शर्मा यांनी अवघ्या 23 दिवसात खटल्याचे सर्व कामकाज पूर्ण करून फाशीची शिक्षा सुनावली. अलीकडच्या काळात एवढ्या कमी कालावधीत एखाद्या बलात्कार खुनातील आरोपीला 23 दिवसात शिक्षा देण्याची ही पहिलीच वेळ असावी. विशेष न्यायाधीश शर्मा यांनी अवघ्या 7 दिवसात संपूर्ण सुनावणी पूर्ण केली. 29 साक्षीदार तपासण्यात आले. बचाव पक्षालाही आपले साक्षीदार हजर करण्याची सवलत देण्यात आली होती, पण एकही साक्षीदार आला नाही. शेवटी शिक्षेबाबत दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकल्यानंतर कोर्टानं नराधमाला फाशीची शिक्षा सुनावली. मानवतेला काळीमा फासणाऱ्या, समाजासाठी धोकादायक ठरलेल्या अशा क्रूरतम, विकृत आणि नीचतेचा कळस गाठण्याचे कृत्य करणाऱ्या आरोपीला फाशी ही शिक्षा योग्य असल्याचे कोर्टाने आपल्या निकालपत्रात नमूद केले आहे. त्या चिमुकलीला जगाचे काहीही ज्ञान नसताना या नराधमाने तिच्यासोबत अतिशय अमानवी कृत्य करून आपल्या विकृतीचे प्रदर्शन घडवले. याकडेही निकालपत्रात लक्ष वेधण्यात आले आहे. अभिनंदनीय बाब म्हटली पाहिजे. विशेष न्यायाधीश वर्षा शर्मा यांचे करावे तेवढे कौतुक थोडे आहे. अशा तात्काळ निकालामुळे समाजात एक सकारात्मक संदेश जाईल आणि गुन्हेगारांवरती वचक बसेल.
2013 साली अशाच एका घटनेत यवतमाळ न्यायालयानं आरोपीला दुहेरी फाशी आणि दुहेरी जन्मठेप सुनावली होती. शत्रुघ्न मसराम हे त्या नराधमाचे नाव. यानं 2 वर्षाच्या मुलीवर बलात्कार करून तिची हत्या केली होती. या प्रकरणाचाही निपटारा जलद गतीने झाला आणि यवतमाळचे विशेष न्यायाधीश AC Chafle यांनी आरोपीचे क्रूरतम कृत्य मानवतेला काळीमा फासलेला असल्याचे निर्वाळा देत शत्रुघ्न मसरामला दुहेरी फाशी आणि दुहेरी जन्मठेप सुनावली होती. ही घटना यवतमाळ जिल्ह्यात घाटंजी नगरातील. तिचे आईवडील एका धार्मिक कार्यक्रमाची शोभायात्रा पाहण्यासाठी जाताना या चिमुकलीला आपल्या नातेवाईकांकडे सोडून गेले होते. ही मुलगी घरात झोपली असता आरोपीनं तिला उचलून एका निर्माणाधीन इमारतीत नेले. आधी तिच्यावरती पाशवी बलात्कार केला. अतिशय रक्तस्राव झाल्यानं ती मुलगी जागीच मरण पावली. आई वडील परत आल्यावर मुलीची शोधाशोध सुरू झाली असता ती मुलगी आरोपी मसरामसोबत त्यांना दिसली. तो पळून जाण्याच्या प्रयत्नात होता, पण लोकांनी त्याला पकडले. 2015 साली आरोपीनं शिक्षेविरोधात उच्च न्यायालयात धाव घेतली. न्यायाधीश भूषण गवई व न्यायाधीश प्रसन्न वराळे यांच्या खंडपीठानं संपूर्ण प्रकरणाचा अभ्यास केल्यानंतर सत्र न्यायालयानं दिलेला निकाल अतिशय योग्य असून खंडपीठानेही दुहेरी फाशी आणि दुहेरी जन्मठेपेवर शिक्कामोर्तब केलं. आरोपीचं वय 21 वर्ष असूनही दोन्ही न्यायालयांनी कुठलीही दयामाया दाखवली नाही. 2 वर्षात सत्र न्यायालयात ते उच्च न्यायालय असा प्रवास झाला. दोन्ही प्रकरणातील निकालात निर्भया केसचा उल्लेख करण्यात आला. बालिकांवरील बलात्कार, खून प्रकरणातच नव्हे तर महिलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या घटनातही अशाच वेगानं निर्णय झाले तर समाजात हळूहळू का होईना जरब बसण्यास प्रारंभ होईल. अशा गंभीर गुन्ह्याच्या तपासात तपास अधिकाऱ्यांचाही महत्त्वाचा वाटा असतो. साक्षी पुरावे गोळा करणे ते कायद्याच्या कसोटीवर तपासून आरोपपत्र दाखल करणे हे काम त्याला करावे लागते. तपास अधिकाऱ्याने जर मजबूतीनं केस बांधली तर मग न्यायालयातही आरोपीला निश्चित शिक्षा मिळते. पण काही प्रकरणी तसे होताना दिसत नाही आणि आरोपी संशयाचा फायदा घेत सुटतात. नागपुरातील मनोरमा कांबळे बलात्कार खून खटल्याचा तपास मुळात योग्य पद्धतीने करू नये, पुरावे बदलावे अशा सूचना वरिष्ठ पातळीवरनं देण्यात आल्यामुळे या प्रकरणात जे दोषी होते ते सर्व सुटले. या खटल्यात साक्षीदारांपासून तर छिंदवाड्याच्या सत्र न्यायाधीशापर्यंत सर्वांनाच मॅनेज करण्यात आले होते. त्या सत्र न्यायाधीश जुजबी व कारवाई करण्यात आली.
अनेक बलात्कार, खून खटल्यात बहुतेक आरोपींना फाशीची शिक्षा झाली असताना अजूनही समाजात शिक्षेबद्दल धाक निर्माण झालेला नाही. याला आमची समाजव्यवस्थाच दोषी म्हणावी लागेल. वाढत्या बलात्काराच्या घटनांना आळा बसावा व आरोपींना जरब बसावी म्हणून गेल्या 22 एप्रिललाच 12 वर्षाखालील मुलीवर बलात्कार झाल्यास आजन्म तुरुंगवास वा फाशीची शिक्षा सोबतच महिलांवरील अत्याचाराच्या बाबतीत आधी असलेल्या कायद्यात संशोधन करून शिक्षेत आणखी वाढ करण्याचा अध्यादेश जारी करण्यात आला. पोक्सो कायदाही अधिक कडक करण्यात आला. तरीही आपण पाहतोच की कुठे ना कुठे बलात्काराच्या घटना घडतच आहेत. एका पाहणीत बलात्कार झालेल्या मुली वा महिला आरोपीच्या ओळखीच्या असलेल्याचे प्रमाण 70% आहे. आज कुटुंबातीलच काही लोक एवढे विकृतपणे वागतात की त्यांची किळस यावी. अशा लोकांवर समाजानं बहिष्कारच घातला पाहिजे. 2016 साली देशभरात बलात्काराची 40,000 प्रकरणं नोंदवण्यात आली, तर गतवर्षी एकट्या दिल्लीत दर दिवशी 5 महिलांवर अत्याचार झाले. नॅशनल crime रेकॉर्ड ब्युरोनुसार देशात दर तासाला बलात्कार अत्याचाराच्या 39 घटना घडतात, तर त्या तुलनेत शिक्षा होण्याचे प्रमाण हे 20% सुद्धा नाही. हा तपासातील दोषच म्हटला पाहिजे. गेल्या 10 वर्षातील महिलांवरील विविध अन्याय अत्याचाराच्या घटनांचा आलेख वाढतच चालला आहे. याला आळा घालण्याची नितांत गरज आहे. त्यापैकी एक उपाय म्हणजे फाशीची शिक्षा ही जाहीररित्या देणे. पण मानवतावाद्यांना ते आवडणार नाही. सरकारनं अशा नतद्रष्ट लोकांना भीक न घालता कठोर पावले उचलण्याची गरज आहे. दुसरा कोणताही उपाय नाही. तुमचे म्हणणे.